केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नमस्कार, मी I Syed सह अंकुश गायकवाड. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. आज रोजी आपण घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी या गावात आलेलो आहोत. तीर्थपुरी गावातील भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, घनसावंगी तालुक्याचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव बोबडे व तसेच शिवसेनेचे रमेश बोबडे पंचायत समिती सदस्य आहेत, यांनी समृद्धी शुगर लिमिटेड अर्थात कारखान्याचे जे चेअरमन आहेत सतीश घाडगे यांच्या विरोधात एक अर्ज दाखल केलेला आहे, जो की त्या अर्जात त्यांनी विविध मागण्या तसेच तक्रारी मांडल्या आहेत. जसे की समृद्धी शुगरचे चेअरमन सतीश घाडगे यांनी मतउडान राजेश टोपे आणि सतीश घाडगे हे त्रिकूट यांची तिरंगी लढत झाली आहे घनसावंगी विधानसभेसाठी. त्याच्यामुळे त्यांचा दारुण पराभव झाला. त्यांचा डिपॉझिट पण जप्त झाल्याचं बोलले जात आहे. सतीश घाडगे यांना ऊस उत्पादक शेतकऱ्याकडून सहकार्य लाभलं नसल्याचं बोललं जात आहे किंवा मतदान कमी पडले असा राग त्यांच्या मनात आहे आणि ते उत्पादक शेतकरी यांची अडवणूक व पिळवणूक करत असल्याचा आरोप तालुका अध्यक्ष शिवाजीराव बोबडे व पंचायत समिती सदस्य रमेश बोबडे यांनी जिल्हा अधिकारी यांच्याकडे तक्रार अर्जात केलेला आहे. आज आपण तीर्थपुरी तालुका घनसावंगी येथे आलो आहोत. आज आपण भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव बोबडे यांची प्रतिक्रिया, पंचायत समिती सदस्य रमेश बोबडे यांची प्रतिक्रिया, ते शेतकऱ्याच्या बाजूने आपापल्या प्रतिक्रिया देणार आहेत. आपण जर चौफेर महाराष्ट्र न्यूजवर नवीन असाल तर चौफेर महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करणे, लाईक व शेअर करणे व बेल आयकॉन दबावणे, जे की आपणास विविध घडामोडीच्या बातम्या हे नोटिफिकेशन मिळत राहतील. आज आपल्यासोबत घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील घनसावंगीचे भाजपचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव बोबडे हे आहेत, ज्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांकडे समृद्धी शुगर लिमिटेड अर्थात कारखान्याचे जे चेअरमन आहेत सतीश घाडगे यांच्याबाबत काही तक्रारी केलेल्या आहेत, जे शेतकऱ्याच्या बाजूने आहेत ते आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत का तक्रारीमागचं कारण काय आणि त्यांच्या तक्रारी ते नेमकं कोणत्या कोणत्या तक्रारी केल्या आणि ते त्यांचे त्यामागचे उद्दिष्ट काय त्याबद्दल ते बोलतील. आपण आपले जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत शिवाजीराव बोबडे यांच्याशी बोलूया. भाऊ, तुम्ही जे जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली समृद्धी शुगर लिमिटेड अर्थात कारखान्याचे चेअरमन सतीश घाडगे, तर तुम्हाला नेमकं म्हणायचं काय, तुमच्या ते तक्रारीमागचा उद्देश काय आहे?
नाही, या वेळेस काय झालं, ते विधानसभा निवडणुकीला उभा राहिले आणि उभा राहिल्यानंतर त्यांचं या वेळी त्यांचं डिपॉझिट जप्त झालं आणि त्याचा मनात कुठेतरी राग असा आम्हाला दिसून येत आहे. राग दिसून येत आहे म्हणजे नाही का, आता जवळपास 2 महिने झाले कारखाना सुरू होऊन दरवर्षी याद्या प्रसिद्ध केल्या जातात. म्हणजे शेतकऱ्याच्या प्रोग्रामनुसार नाही का प्रत्येक कारखान्याला लावणं बंधनकारक असतं, पण त्या कुठल्याही याद्या लावल्या नाही. आणि ते कर्मचाऱ्याला विचारलं ते म्हणतात नाही, वरून जर 5 नाव आले तर आम्ही त्याचा ऊस काढू. अगोदर ठीक आहे, काही प्रमाणात त्यांनी जे जे त्यांच्या जवळचे काम करणाऱ्या लोकांचा ऊस काढत आहे म्हणून ठीक आहे बा, काही हरकत नाही, कारण कोणता बी कारखाना 4-2 लोकांचा ऊस कमी जास्त करतो. पण त्यांनी आता एकच विचार केला की ज्यांनी आपल्याला प्रचार सोबत केला नाही किंवा आपल्याला मतदान नाही केलं अशा लोकांची शंका येऊन त्यांचा ऊस नाही का अगोदर आणि पुन्हा करीत असताना बी त्यांचा विषय असा आहे की अगोदर ऊस वाळायला होते म्हणजे आज येते उद्या येते, आणि जोपर्यंत 15 दिवस ऊस वाळल्यानंतर मग म्हणतात की चेअरमनला भेटल्याशिवाय तुम्हाला टोळी मिळणार नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का जेव्हा त्यांना कोणाचा ऊस न्यायचा तर अगोदर त्यांना ते पाणी बंद करायला लावते, पाणी बंद केल्यानंतर 2-4 दिवसात किंवा 8 दिवसात त्या ऊस नेणं भाग आहे, ते 15-15 दिवस महिन्या महिना येत नाही, म्हणजे तो ऊस वाळतो.
बंद करणार 15 हा भाग आहे, हा ऊस करपवतो आणि ऊस करपल्यानंतर त्या शेतकऱ्याचा नाईलाज होतो, मग त्याला नाही का कारखान्याच्या चेअरमनला जाऊन नाही का विनंती करा आणि मग तुमचा ऊस नाही. हे म्हणजे कुठेतरी एक हुकुमशाहीकडे चाललंय.
नाही असं झालं बाबा, तर तुम्ही म्हणले की ते मतदानाच्या फरकामुळे ते समजा द्वेषापोटी शेतकऱ्यांना म्हणजे वेठी धरत आहेत, म्हणजे ज्यांनी त्यांना सहकार्य केलं त्यांचे ऊस त्यांनी नेलेत का, नेत आहेत का?
हा हा नेले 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 ते आहे, भरपूर उदाहरण आहेत असे नाही का त्यांचे जेवढे काम केले त्यांचे 10व्या महिन्यात ते ऊस त्यांनी नेले, पण त्याच्यावर आम्हाला ते ऊस गेल्या म्हणून त्याच्यावर काही बंधन नाही, ते शेवटी शेतकरीचे.
असे काही उदाहरण आहेत का आपल्यासमोर? अच्छा.
पण ज्या शेतकऱ्यांनी काम नाही केलं पण ते फाउंडर मेंबर आहेत, सभासद आहेत, आणि त्या शेतकऱ्याची ते ऊस न्यायला तयार नाही, कारण ते म्हणतात आधी चेअरमनला भेटा तरच तुम्हाला टोळी मिळेल.
आणि तुम्ही एक दुसरा मुद्दा मांडला ते कलेक्टरला दिलेल्या निवेदनात, ते काट्याची तफावत, तो काय प्रकार आहे?
सगळ्या लोकांना शंका आहे की काट्यामध्ये नाही का वजन काट्यामध्ये थोडी तफावत आहे, काट्या थोडा मारल्या जातो, वजन कमी येतं, टोळीची सगळ्याची नाही का म्हणजे चौकून चर्चा सुरू आहे मतदारसंघामध्ये.
अच्छा,
कुठेतरी काट्याची तपासणी व्हायला पाहिजे शासनाकडून.
म्हणजे जेणेकरून समजा तुमचं म्हणण्याचा तात्पर्य असं आहे की बाबा काट्याची तफावत असल्यामुळं अगोदर शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि जो ऊसतोड कामगार ऊस तोडून येतो त्याचं पण नुकसान होतं.
हा, ते सुद्धा बोलायला लागले कामगार, म्हणजे कामगार बी बोलायला लागले, जे ऊस वाहतूक करणारे ते सुद्धा म्हणते थोडी काट्याचे कोणीतरी याची दखल घ्या आणि याची काट्याची चौकशी करा, काटा चेक करायला पाहिजे.
म्हणजे अच्छा, उघडपणे कोणी बोलत नाही, पण हे चर्चा आहे की बाबा काट्याची तपासणी व्हायला पाहिजे.
उघडपणे बोलत नाही, हा तपासणी व्हायला पाहिजे.
अच्छा, आपण
आणि तपासणी होण्यासाठीच मी कलेक्टरला त्या निवेदनात दिलं, काट्याची हेरफेर अशी शंका आहे, ती तपासणी व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी 5,000 सुरुवातीला शेअर जमा केले, नंतर त्यांची 21,000 रुपये किंमत झाली, 21ने शेअर जमा केले. पण ते 2-3 वर्षापूर्वी काय ज्यावेळेस ऊस अतिरिक्त झाला आणि नाईलाजानी प्रत्येक शेतकऱ्याकडून 30,000, 40,000, 51,000चे शेअर्स घेऊन आणि बळजबरीने त्याला नाईलाजानी ऊस गेला पाहिजे म्हणून त्यांनी नाही का ना हरकत प्रमाणपत्र दिलं आणि कारखान्याने ऊस बिलातून ते पैसे कपात केले. याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. ते मुळात त्या शेतकऱ्याची इच्छा नव्हती एवढे पैसे द्यायची, शेअर्स
म्हणजे शेतकऱ्याच्या इच्छेविरुद्ध पैसे कपात झाले, शेअर्स घेतले गेले आणि शेतकऱ्याचा कुठं ना कुठं हुक गुंतलेला असल्यामुळे त्यांना काय बोलता नाही आलं.
कपात झाली. हां हां.
म्हणजे असे तुम्हाला सांगता येईल का तुमच्या घनसावंगी तालुक्यात असं साधारण किती ऊस आहे?
घनसावंगी तालुक्यामध्ये ऊस भरपूर आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये जवळपास आजच्या मितीला आता पुढच्या वर्षीसाठी जवळपास 30 लाख टन ऊस उभा आहे.
अच्छा, सध्या घनसावंगी तालुक्यात जसं तीर्थपुरी परिसरात साधारण किती कारखाने आहेत?
हा, तीर्थपुरी परिसरात जवळपास 5 कारखाने
5 कारखाने आहेत. 5 कारखान्यामध्ये कोणता कोणता कोणाचा सांगता येईल का?
आहेत. 3 कारखाने राजेश टोपेचे, एक कारखाना सतीशराव घाटगे पाटलाचा आणि एक गुळ युनिट आपला गुळ भुकटी पावडर आपले हिकमत दादा उडान यांचे,
अच्छा अच्छा, तर सर्वात जास्त गाळप हे कोणत्या कारखान्यात होतं या भागात ऊसाचं?
यांच्या समर्थ साखर कारखान्यात होते.
समर्थ साखर कारखान्यात सर्वात जास्त गाळप होतोय.
हो,
म्हणजे मला असं म्हणायचं आहे, कारण काही गोष्टी आता तुम्ही एक शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला, तसे बरेच शेतकरी चर्चा असते का हा कारखाना असा, हा कारखाना तसा. म्हणजे तुमच्या भागात फक्त हा समृद्धी शुगरच पिळवणूक करतो शेतकऱ्याची पिळवणूक आणि अडवणूक?
नाही नाही का तसे तर सगळे कारखाने करतात, तसे पूर्ण कारखाने करतात, पण आता सर्वात जास्त नाही का इलेक्शनचं पहिली बार उभा राहिले आणि ते जास्त आहारी लागल्यामुळे थोडी जास्त पद्धतीने पिळवणूक सुरू आहे.
अच्छा, म्हणजे पहिले जे चेअरमन होते, संस्थापक कारखाने होते तेव्हा काही एवढं काही प्रश्न नव्हते, पण जेव्हापासून ते त्याच्यात राजकारणात शिरकाव झाला त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी घडू लागल्या असं आपलं म्हणणं आहे.
नव्हतं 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 शिरकाव झाला. हा बरोबर आहे.
म्हणजे असं वाटतं का बाबा शेतकऱ्याची अडवणूक आणि पिळवणूक केल्यानंतरच त्यांचं ह्या पुढच्या 5 वर्षिकमध्ये त्यांना काय त्याचा काही फायदा होईल?
असं त्यांना वाटतं. जसं नाही का लोक अगोदर म्हणजे नाही का समर्थ कारखाना आरोप करीत होते, मोठे साहेब ते पिळवणूक करीत होते, सध्याचे माझे मंत्री, आणि पिळवणूक करून ते लोक नाही का नाईलाज आणि कारखाना नसल्यामुळे त्यांना मतदान करत होते, त्यांना तसं भावना होती. पण आता सबसे ते विषय मिटलेला आहे. आता कारखाने भरपूर वाढलेले आहेत, गेटकिन कारखाने सुद्धा जास्त येतील. जेवढी तुम्ही पिळवणूक करता तेवढं डिपॉझिट नाही, पण मतदान सुद्धा होणार नाही.
अच्छा, आता आम्हाला म्हणायचं तर आपण समजा भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत की तीर्थपुरी गाव एक मोठी व्यापारपेठ आहे, बाजारपेठ आहे की ह्या आता शिवसेनेचे शिंदे गटाचे आता आमदार आहेत हिकमत उढाण, ते तुमच्या भाजपच्या युतीमध्ये बाजारपेठ आहे की ह्या आता शिवसेनेचे शिंदे गटाचे आता आमदार आहेत हिकमत उढाण, ते तुमच्या भाजपच्या युतीमधले आहेत, त्यांच्या काही तुम्हाला सहकार्य लाभतं का या विषयात?
हो, लाभणार ना, काहीच अडचण नाही त्यांचं. पण आम्ही काही मागितलं नाही, कारण आमची नाही का आता नाही का राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. आम्ही जे निवेदन दिलं त्यांचा फॅक्सद्वारे देवेंद्र फडणवीस साहेबाला आम्ही फॅक्स पाठवला आहे आणि तसं सहकार मंत्र्याला पाठवला आहे आणि पुणे येथे नाही का सहकार आयुक्ताला फॅक्स पाठवला आणि याची चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे तुम्ही हे चौकशीसाठी जे सगळे विषय मांडलेत आणि आपण जे अर्ज केला तो अर्ज तुम्ही अर्ज देऊनच फक्त अर्ज देण्यापुरतेच काम करणार का ते हा प्रश्न पूर्ण तळाला नेणार?
मान्य. हां, नाही नाही, पूर्ण काम करणार. आणि दुसरं म्हणजे विषय की भावाचा, आता सध्या भाव नाही का गेल्या वर्षी नाही का सगळ्यांनी 2850 2800 पहिला भाव काढला होता आणि आता आणि FRP प्रमाणे एक रक्कम देणं बंधनकारक असतं, पण ह्या वेळेस त्यांनी सगळ्यांनी विचार केला का असा विषय झाला दोन्ही कारखान्यांनी, यांनी 25 रुपये भाव काढला. आणि आमच्या भागामध्ये बाहेरचे गेटकिन कारखाने आले 200 किलोमीटरहून, त्यांनी प्रसाद शुगरनी 28 रुपये पहिला हप्ता द्यायला लागले. येडेश्वरी बजरंग बाप्पा सोनवणेचा त्यांनी 27 रुपये भाव काढला. जयभवानी जवळच कारखान्यात त्यांनी 27 रुपये भाव काढला. आणि हे मुळातच एवढे कारखाने हे असताना भागातले कारखाने असते ते 25 रुपये भाव काढते. याच्यासाठी आम्ही नाही का मोठं आंदोलन करणार आहे. आम्ही शेतकरी संघटना, भाजप, शिवसेना सगळे एकत्र उतरून कारखान्याला आम्ही मोर्चा सुद्धा काढणार आहे.
म्हणजे जे बाहेरचे जे लोक आहेत, बाहेरचे जे कारखानदार आहेत ते आपल्या भागातलं ऊस नेऊन ते 2700 2800 भाव देतात आणि आपल्या भागातले जे 5 कारखानदार आहेत त्यांनी मागच्या वेळेस 2800 भाव दिला होता, पण यावेळेस 2500 हप्ता दिला असा शेतकऱ्याची कुजबूज आहे.
हा दिला होता. हो, 2500 हप्ता दिला ना, पहिल्याने 2800 हप्ता दिला होता, नंतर पुन्हा वाढ दिली ती, पण ह्या वेळी का सगळ्यांनी विचार केला काय केला, पण आता 25 रुपये भाव काढा.
काही दिवसापूर्वी एक समर्थाच्या गेटवर एक पात्रावला बुद्रुकचे काही लोक उपोषणाला बसले होते, त्याची FRPचा काहीतरी विषय होता तो, तर त्या संदर्भात म्हणजे तसं तुम्ही आंदोलन उभारणार का?
हा, त्याच संदर्भात त्याला सगळ्याला साथ करून सगळे एकत्र होऊन आम्ही ते सगळी लढा उभारणार आहे तालुक्यामध्ये.
कारण ते पण भाजपचेच कार्यकर्ते आहेत वाटतं, म्हणजे सगळे म्हणजे जे समर्थाच्या विरोधात गेटवर बसले होते ते आणि तुम्ही असं सगळं शेतकरी बांधव म्हणजे तुम्ही पूर्ण लढा उभारणार.
पूर्ण शेतकरी बांधव, पूर्ण शेतकरी संघटना सगळे मिळून जेवढे शेतकऱ्यासाठी प्रश्न येत असतील तितक्याला सोबत घेऊन आम्ही लढा उभारणार आहे.
एक तर प्रोग्रामनुसार ऊस नेणे, दुसरा काटा,
प्रोग्राम उसने चेक करणे,
आणि तिसरा भाव, यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरणार.
भाव तिन्ही रस्त्यावर उतर
म्हणजे ह्या तुम्ही केंद्रात आणि राज्यात तुमची सत्ता आहे आणि तुम्ही हे केल्याशिवाय बसणार नाही.
स्वस्त बसणारच नाही, कारण शेतकऱ्याला आम्हाला न्याय द्यायचा आहे.
आपण पाहत आहात भाजपचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव बोबडे यांनी आपले परखड मत मांडले. त्यांना कोणत्याही नेत्याशी किंवा साखर कारखान्याशी घेणं देणं नाही. शेतकऱ्याच्या हितासाठी त्यांचे म्हणणं आहे का ते आता आंदोलन उभारणार, जे की साखर कारखानदार अंबड तालुक्यातील आणि घनसावंगी तालुक्यात पाच कारखाने आहेत ते असे म्हणतात. आणि त्यांनी मागच्या वेळेस 2800चा पहिला हप्ता दिला होता किंवा 2800 भाव दिला होता. आज त्यांनी 2500चा हप्ता काढला होता पहिला.
25.
आणि असे का जे बाहेरचे कारखाने आहेत जे 200 किलोमीटरवरून लांबून ऊस नेतात आणि ते 2800 ते 2700 भाव देतात, तर हे का देऊ शकत नाही? का त्या असा एक विषय झाला का ते विधानसभेच्या निवडणुकीत दारुण प्रभाव झाल्यामुळे त्याचा वचपा करण्यासाठी हे शेतकऱ्यांना वेठीस धरतात का, असा एक त्यांना संशय आणि प्रश्न पडला आहे आणि त्यासाठी ते रस्त्यावर उतरणार आहेत. मी ISIS Ankush Gaikwad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.